पंकज याची पत्नी जालंधर गावी गेली होती. आत्महत्या करण्यापूर्वी पंकजने पत्नीला फोन करून तिची माफी मागितली. त्यानंतर एक मेल आणि मेसेजच्या माध्यमातून तिला बँकेची खाती आणि त्याचे पासवर्ड शेअर केले. दरम्यान या प्रकरणातील पोलीस घटनास्थळी पोहोचले. दिनांक 27 ऑगस्टला नवी दिल्लीजवळील नोएडामध्ये एक खळबळजनक घटना घडली आहे. नोएडा सेक्टर 75 मधील पंचशील प्रतिष्ठा सोसायटीमध्ये एका IT अभियंत्याने 15व्या मजल्यावरून उडी मारली. उडी मारण्यापूर्वी त्याने पत्नीला फोन केला होता. तिची माफी मागितली होती. तसेच त्याच्या बँक खात्याची माहिती आणि पासवर्ड फोटो शेअर केले होते. IT अभियंता असणाऱ्या या व्यक्तीचे नाव पंकज आहे. गेल्या काही दिवसांपासून तो नैराश्यात होता. त्यासाठी औषधे घेत होता. दरम्यान पोलिसांना त्याच्याकडे सुसाईड नोट आढळली नाही. पंचशील प्रतिष्ठा सोसायटीमधील टॉवर 8च्या फ्लॅट क्रमांक 1508 मध्ये 36 वर्षीय पंकज पत्नी आणि मुलांसह राहत होता. मंगळवारी दुपारी पंकजने अचानक त्याच्या 15व्या मजल्यावरील फ्लॅटवरून उडी मारली. आवाज ऐकून सोसायटीचे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी पोहोचले, परंतु पंकजचा मृत्यू झाला होता. पंकज सेक्टर 126 मधील एका IT कंपनीत कार्यरत होता. पंकज याची पत्नी जालंधर गावी गेली होती. आत्महत्या करण्यापूर्वी पंकजने पत्नीला फोन करून तिची माफी मागितली. त्यानंतर एक मेल आणि मेसेजच्या माध्यमातून तिला बँकेची खाती आणि पासवर्ड शेअर केले. दरम्यान या प्रकरणानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी CCTV फुटेजमधून तपास सुरू केला आहे. स्थानिक लोकांनी दिलेल्या माहितीनुसार पंकज गेल्या काही दिवसांपासून नैराश्यात होता. त्या संदर्भात त्यांनी डॉक्टरांकडून उपचार सुरू केले होते. घटनेची माहिती मिळताच पंकजचा परिवार जालंधरमधून दिल्लीकडे येण्यास निघाला होता. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पंकजची पत्नी आल्यावर तिचा जबाब नोंदवण्यात येणार आहे.